फाल्गुन वद्य षष्ठी अर्थात नाथषष्ठी आजच्या दिवशी एकनाथ महाराज हे समाधिस्थ झाले. नाथांनी आमच्यासाठी एवढी अलौकिक आणि विपुल अशी ग्रंथसंपदा त्यांनी निर्माण केलेली आहे. भागवत असेल, रामायण असेल, अभंग, गवळण, भारूड या माध्यमातून त्यांनी भक्ती आणि व्यवहारामध्ये सुद्धा माणसाने, सामान्य माणसाने जीवन कसं जगलं पाहिजे हे त्यांनी सांगितलं. विशेषतः त्यांनी गवळण आणि हा भारूड जो प्रकार आहे, भारुडांच्या माध्यमातून त्यांनी लोकांना चांगलं फटकारलेलं आहे. जसं आपण मराठीत म्हणतो की शालेतून जोडे मार, त्या पद्धतीने त्यांनी शब्दरूपी त्यांनी लोकांना जागं करण्याचं काम फटकारे देऊन केलेलं आहे. ते असं म्हणतात की जीवन जगत असताना कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. त्यासाठी त्यांनी गवळणीमधून, भारुड्यामधून त्यांनी समजावलं की एका ठिकाणी ते म्हणतात की ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचं नसतं. त्या अनुषंगाने ते म्हणतात ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावे. पुढे ते एक पाहुण्याचं उदाहरण देतात की एखाद्या पाहुण्याच्या इथं आपण गेल्यानंतर तो पाहुणा आपलं खूप चांगल्या प्रकारे आदरातिथ्य करतो, रीतिरिवाजानुसार कपडे लत्ते करतो, खाण्यापिण्याला चांगलं चांगलं देत असतो. मग एवढं केल्यानंतर आपण किती दिवस त्याच्याकडे राहायचं नसतं. त्या अनुषंगाने ते असं म्हणतात, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे. पुढे ते गावच्या पाटलाचं म्हणजे गावच्या प्रमुखाचं उदाहरण देताना समजावून सांगतात की एखाद्या गावचा एक पाटील म्हणजे गावचा कारभारी, त्यांनी असं नाही समजायचं की मी म्हणजेच गाव, मी जे केलं ते सर्वांनी ऐकलं पाहिजे. मग असा हा गावचा प्रमुख गावचा विकास करण्याऐवजी जर गावाला जर बुडीत करण्याचं जर काम करत असेल तर ते योग्य नव्हतं. त्या अनुषंगाने ते असं म्हणतात, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावे. पुढे ते सद्गुरू एखाद्याचा जर पाहुणा असेल, एखादा सदग्रस्त सिद्ध पुरुष एखाद्याचा सोयरा असेल म्हणून या व्यक्तीनं कसंही वाईट वागलं तरी ॲडजस्ट होईल असं समजून घ्यायचं नाही. म्हणून ते असं म्हणतात की सद्गुरू सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा. तर या सर्व उदाहरणाच्या माध्यमातून, अभंगातून, गवळणीतून एकनाथ महाराजांनी लोकांना व्यवहारामध्ये जीवन कसं जगावं हे फटकारे देऊन सांगितलं. आणि त्यातून एकच भोग घेतला पाहिजे की मी न त्यागावे न भोगावे, मध्यभागी विभागावे. म्हणजेच एक संयमशील अनुशासित जीवन जगणं हे किती आवश्यक आहे हे एकनाथ महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अशा या नाथ महाराजांना आज षष्टीनिमित्त शतशत नमन.